नमस्कार भक्तो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. भक्तो, श्राद्ध पक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपतो. यावेळी श्राद्ध पक्ष अठरा सप्टेंबर ते ऑक्टोबर पर्यंत चालेल. हे दिवस पूर्वजांना समर्पित आहेत. श्राद्ध पक्षाला पितृपक्ष, श्राद्ध इत्यादी नावांनी ओळखले जाते. हे नावावरूनच स्पष्ट होते. पितृपक्ष ही पितरांची बाजू आहे, म्हणजेच हे पूर्वजांना समर्पित केलेले दिवस आहेत. या दिवसांमध्ये पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षात पितरांचे तर्पण श्राद्ध न केल्याने पितृदोष होतो. पितृपक्ष हा पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी खूप खास दिवस मानला जातो. असे मानले जाते की पितृपक्षामध्ये एखाद्याकडून आपल्या पूर्वजांना श्रद्धेने काहीतरी अर्पण केले जाईल तर त्याचे पितृ पटकन आनंदी होतात आणि आशीर्वाद देतात. हिंदू धर्मात पितृंना देवते समान मानले जाते. शास्त्राच्या अनुसार ज्यांना ज्यांचा पूर्वजांचा आशीर्वाद असतो त्याला सर्व देवीदेवतांचे आशीर्वादही मिळतात. पितृपक्ष हा पितरांना समर्पित आहे, त्यामुळे या काळात कोणतेही शुभ आणि मांगलिक कार्य करू नका. पितृपक्षाच्या काळात पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्रीमद भगवद्गीतेचे पठण केले पाहिजे. पितृपक्षातील श्राद्ध पक्ष, ज्याला करण्यास कर्म असेही म्हणतात, हेच वेळ आहे जेव्हा आपले पूर्वज पृथ्वीवर असतात आणि आपण श्राद्धविधी करून त्यांचे आशीर्वाद प्राप्त करतो. हिंदू धर्मात मृत्यूनंतर श्राद्ध करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. असे मानले जाते की जर एखाद्याच्या पितरांचे श्राद्ध आणि तर्पण वेळेवर केले नाही तर ते या जगातून मुक्त होणार नाहीत आणि ते या संसारामध्येच भटकत राहतात. ब्रह्मवैवर्त पुराणाच्या अनुसार देवांना प्रसन्न करण्यापूर्वी मनुष्याने आपल्या पितरांना प्रसन्न केले पाहिजे. पितृदोष हा जन्मकुंडलीतील सर्वात जटिल अपराधांपैकी एक दोष आहे. पितरांच्या शांतीसाठी पितृपक्ष श्राद्ध दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पौर्णिमेपासून आश्विन महिन्याच्या अमावास्येपर्यंत केले जाते. या काळात यमराज पितरांना काही काळासाठी मुक्त करतात, जेणेकरून ते त्यांच्या कुटुंबातील सदस्यांकडून श्राद्ध तर्पण करू शकतील. असे मानले जाते की ज्या घरातील पितृ आपल्या कुटुंबातील सदस्यांवर आनंदी असतात त्या घरातील लोकांनाही देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. शास्त्रानुसार ज्या लोकांचे पितृ त्यांच्यावर प्रसन्न नसतात त्यांना पितृदोषाचा श्राप मिळतो. असे मानले जाते की ज्या घरामध्ये पितृदोषाचा श्राप असतो त्या घरातील सदस्य कधीही सुखी नसतात आणि त्यांना जीवनात यश मिळू शकत नाही. भक्तो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्षात केला जाणारा एक अतिशय सोपा आणि प्रभावी उपायविधी सांगणार आहे. हा उपाय केल्याने भगवान विष्णू आणि महालक्ष्मीचा अपार आशीर्वाद प्राप्त होतो. बिघडलेली कामे होऊ लागतात, त्यासोबत पितरांचाही आशीर्वाद मिळतो.
पितरांच्या आशीर्वादाने घरात सुख समृद्धी येते, सुख आणि शांती नांदते. यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळते आणि जीवनातील सर्व त्रास आणि दुःखांपासून मुक्ती मिळते. भक्तो, हा उपाय योग्य रीतीने करण्यासाठी तुम्ही माझ्या या व्हिडिओला अवश्य पहा आणि पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करण्याची मी विनंती करतो. भक्तो, तसे तर पितृपक्षात दररोज हा उपाय करा, कारण हे पंधरा दिवस पितरांना समर्पित आहेत. पण जर तुम्ही रोज करू शकत नसाल तर पितृपक्षातील पौर्णिमा, पितृपक्षातील अमावस्या आणि पितृपक्षातील एकादशी, तुमच्या पूर्वजांची जी मृत्युतिथी आहे, हा उपाय त्या दिवशी आणि पितृपक्षातील अमावस्यालाही करू शकता. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी किंवा रात्री करावा लागेल. हा उपाय सकाळी किंवा दुपारी करू नका. उपाय करण्यासाठी आपला चेहरा, हात आणि पाय चांगले धुवा आणि स्वच्छ कपडे घाला. यानंतर एक दिवा तयार करा. त्यात कापसाची वात घालून शुद्ध तूप भरावे. जर शुद्ध तूप नसेल तर मोहरीचे तेल म्हणजेच राईचे तेल भरून त्यात थोडे काळे तीळ टाकावे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही माती, पितळ किंवा पिठाचा कोणताही दिवा घेऊ शकता. पिठाचा दिवा घेत असाल तर काळजी घ्या, पीठ स्वच्छ असावे आणि पिठामध्ये मीठ नसावे. दिवा बनवल्यानंतर आता घराचा दक्षिण कोपरा स्वच्छ करा. तुमच्या घराच्या दक्षिणेकडील कोपऱ्यात स्टोअर रूम किंवा स्नानगृह इत्यादी असल्यास किंवा मोकळी जागा नसल्यास तुमच्या स्वयंपाकघरातील दक्षिणेकडील कोपरा स्वच्छ करा. स्वयंपाकघरात अशी स्वच्छ जागा नसेल तर तुमच्या कोणत्याही खोलीचा दक्षिणेकडील कोपरा स्वच्छ करून तिथे या दिव्याला ठेवा. जर कोणत्याही खोलीत अशी जागा नसेल तर तुम्ही तुमच्या मंदिराजवळ स्वच्छ ठिकाणी या दिव्याला ठेवा. पण लक्षात ठेवा, दिवा अशा प्रकारे ठेवावा की दिव्याची वात म्हणजेच की जी ज्योत आहे ती दक्षिण दिशेला असावी. तुम्हाला दिव्याचे मुख दक्षिण दिशेकडे ठेवायचे आहे आणि हे देखील लक्षात ठेवा की दिव्याला थेट जमिनीवर ठेवू नका. दिव्याखाली कापड पसरवा किंवा वाटी किंवा ताट ठेवा किंवा मग थोडे साबूत तांदूळ ठेवा. दिवा थेट जमिनीवर ठेवू नका. थेट जमिनीवर ठेवलेला दिवा अपूर्ण मानला जातो. दिवा लावल्यानंतर सर्वात प्रथम श्री गणेशाला नमस्कार करा. त्यानंतर भगवान विष्णू आणि महालक्ष्मी यांची पूजा करा आणि त्यानंतर पितृदेवांना नमस्कार करावा. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती आणि मोक्ष मिळो यासाठी देवाकडे प्रार्थना करा. यानंतर पितृदोषापासून मुक्तीसाठी पितरांना तुम्ही प्रार्थना करा. त्यानंतर भगवान विष्णूंचा महामंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. मंत्राचा जप केल्याच्या नंतर आता पितृदेवांच्या या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम नमो पितृदेवताय नमः.
ओम नमो पितृदेवताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा लागेल. तुम्ही कोणत्याही ज्या माळेने मंत्राचा जप करत असाल त्यावर तुम्ही या मंत्राचा जप करू शकता किंवा हाताच्या बोटांवर मोजून किंवा माचीसच्या काडीवर किंवा साखरेच्या दाण्यांवर या मंत्राचा जप करू शकता. भक्तो, काळजी घ्या, दक्षिणेकडील तोंड करून या मंत्राचा जप करावा. दक्षिण दिशेला पितरांचे वास्तव्य असते. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते असे आपल्या शास्त्रात सांगितले गेलेले आहे. या दिशेला पूर्वजांचे वास्तव्य असते. श्राद्ध पक्षात दक्षिण दिशेला दिवा लावून मंत्रोच्चार केल्याने पितरांचे अपार आशीर्वाद मिळतात आणि पितरांचे दोष पितरांच्या आशीर्वादात रूपांतरित होतात. मंत्राचा जप केल्यानंतर आपण आपल्या पितरांना नमन करावे आणि सर्व संकटे, दुःख आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी प्रार्थना करावी. भक्त, हा उपाय करताना काही गोष्टींची विशेष काळजी घ्या. हा उपाय करताना स्वच्छता आणि शुद्धतेची विशेष काळजी घ्यावी. महिलांनी मासिक पाळी दरम्यान हा उपाय करू नये. हा उपाय रोज कुटुंबातील एका सदस्यानेच करावा असे नाही आणि हा उपाय फक्त घरातील पुरुष किंवा मुलांनीच करावा असेही नाही. घरातील सुना मुली सुद्धा हा उपाय करू शकतात. यासोबत पितृपक्षात कोणत्याही प्रकारच्या तामसिक पदार्थांचे सेवन करू नये याची तुम्ही विशेष काळजी घ्या. पितृपक्षामध्ये कांदा, लसूण, मांस, अंडी, तंबाखू, सिगारेट, दारू इत्यादी गोष्टींचे सेवन करू नका आणि हा दिवा तुम्ही फक्त तुमच्याच घरी लावा. जर तुम्ही दुसऱ्याच्या घरी गेला असाल तर तिथे तुमच्या पूर्वजांच्या नावाने तुम्ही हा दिवा लावू नका. हा उपाय तुम्हाला तुमच्याच घरी करावा लागेल. पितृपक्षात कोणतेही शुभकार्य करू नये. या काळात कोणतेही वाहन किंवा नवीन वस्तू खरेदी करू नका. दैनंदिन गरजांच्या व्यतिरिक्त पितृपक्षाच्या काळात कोणतीही नवीन वस्तू खरेदी करू नये. पितृपक्षात नखे कापू नयेत, केस कापू नयेत, एखाद्याने दाढी किंवा मिशी करू नये. पितृपक्षात गायी, ब्राह्मणांना, कुत्रे, मुंग्या, मांजर इत्यादींना अन्न देणे आवश्यक आहे. पितृपक्षादरम्यान कोणतेही सौंदर्य प्रसाधन यांसारख्या वस्तू लावणे टाळाव्यात. पितृपक्षाच्या काळात भांडण करू नका, प्रेमाने जगा, कुणाची निंदा करू नका, कोणाबद्दल चुगलीही करू नका. पितृपक्षाच्या काळात या सर्व गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. बघतो, जर तुम्ही दिवा अक्षतांवर ठेवला असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ते तांदूळ पक्ष्यांना घालावेत. जर तुम्ही पीठ वापरले असेल तर ते पक्ष्यांना देखील घाला. जर तुम्ही मातेचा किंवा पित्रेचा दिवा वापरला असेल तर तुम्ही त्याचा पुन्हा वापर करू शकता. आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आजसाठी एवढेच बघतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला तुमची आवड कमेंट्स करून नक्कीच कळवा. खूप खूप धन्यवाद.